निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क 98903150.
राहुरी पोलीस स्टेशन गुन्हा 75/2024 हा जो गुन्हा आहे हा दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी घडलेला असून त्याची दाखल तारीख 27 जानेवारी 2024च्या रात्री 2:39 तो दाखल आहे. सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास आम्ही केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला 4 आरोपी अटक करण्यात आलेले होते, जे स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने अटक करण्यात आलेली होती आणि पाचवा आरोपी कृष्णा उर्फ बबन सुनील मोरे यास अटक करण्यात आलेली होती. दिनांक 31 जानेवारी 2024 पर्यंत आम्ही जो तपास केलेला आहे त्याच्यामध्ये या गुन्ह्यातील मुख्य आरोपी जो आहे तो किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे आणि सदर आरोपीने त्याच्या इतर 4 साथीदारांच्या मदतीने या वकील दाम्पत्याचं अपहरण करून त्यांच्याकडे खंडणी मागून त्यांनी खंडणी न दिल्यामुळे त्यांचा खून केलेला आहे आणि त्या मृतदेहांची विल्हेवाट उमरे येथील स्मशानभूमीतील विहिरीत केलेली होती आणि पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी त्या मयत दाम्पत्याचं जे वाहन आहे ते कोर्टात लावलेलं होतं. आणि या गुन्ह्यामध्ये अद्यापपर्यंत जो 31 जानेवारी 2024 पर्यंत आम्ही तपास केलेला होता. नंतर वरिष्ठांच्या आदेशाने सदर गुन्ह्याचा तपास CID कडे वर्ग झाल्याने पुढील तपास CIDचे DYSP Shri Waje साहेब पुढील तपास करत आहेत.
या आढाव हत्याकांडामध्ये अहमदनगरचे राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत संग्राम जगताप, तर ही संग्राम जगतापची टोळी असल्याचं कुठंतरी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी म्हटलंय.
दाखल गुन्ह्याच्या तपासादरम्यान असं कुठेही काही निष्पन्न झालेलं नाहीये. याच्यामध्ये मुख्य आरोपी जो आहे तो किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या आरोपीवर यापूर्वीचे 10-11 गुन्हे आहेत, त्याच्यामध्ये 2 302चे गुन्हे त्याने केलेले आहेत. तर आणि त्या मुख्य आरोपीने याच्यातील पीडित दाम्पत्य ज्या गावचं रहिवासी मानोरी गावचं, त्याच्यातील शुभम संजित महाडिक याच्याशी संधान साधून पीडित दाम्पत्याला पाथर्डी येथे आपल्याला बेलसाठी जायचंय असं भासवून त्यांना त्या ब्राह्मणे गावाच्या शिवारामध्ये तिथे नेलेलं आहे आणि तिथे अगोदर सुरुवातीला पुरुष वकील यांना नेलेलं होतं, मिस्टर आढाव यांना नेलेलं होतं आणि ते खंडणी द्यायला तयार नसल्यामुळे यातील आरोपी शुभम संजित महाडिक याचा त्या महिला वकील जे आहेत त्यांच्याशी परिचय असल्यामुळे त्यांना आपल्याला मोठा देवीला घ्यायला जायचं असं सांगण्यास भाग पाडून त्यांनाही तिथे घेऊन आलेले होते आणि मग त्या दोन्ही दाम्पत्यांना तिथे टॉर्चर करून त्रास देऊन नंतर त्यांच्या राहते घरी नेऊन तिथे त्रास देऊन नंतर परत पुन्हा गाडीमध्ये त्यांचा मर्डर करण्यात आलेला होता आणि त्या दोन्ही प्रेतांची विल्हेवाट उमरे येथील स्मशानभूमीत करण्यात आलेली होती.